मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीनंतर राज्यातील बेचाळीस लाखांवर महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यात माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीतील सव्वीस लाख चौतीस हजार महिला आहेत. त्या सर्वांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यास पाठवून अंगणवाडी सेविकांमार्फत त्यांची पडताळणी सुरू केली आहे. त्यात एकवीसपेक्षा कमी आणि पासष्टपेक्षा जास्त वयोगटातील महिला व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिला आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून दोन कोटी एकोणसाठ लाख महिलांचे अर्ज आले. त्यामुळे दरवर्षी लाडक्या बहिणींसाठी चौपन्न हजार कोटी रुपये लागतील असे शासनाकडून सुरुवातीला स्पष्ट करण्यात आले. तरी पण दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लाडक्या बहिणींची निकषांच्या आधारे पडताळणी सुरू झाली आहे. सुरुवातीला चार चाकी वाहन असलेल्यांची तपासणी झाली. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना, नमो शेतकरी महासन्मान योजना याशिवाय शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची पडताळणी झाली. सरकारी नोकरदार महिला, बोगस पुरुष लाभार्थींचीही पडताळणी झाली. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीवरून वयोगट व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थींची तपासणी सुरू आहे. त्यानंतर सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणींचा लाभ कायमचा बंद केला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला पात्र आहेत. तरी देखील एकवीसपेक्षा कमी व पासष्टपेक्षा जास्त वय असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील सोळा हजार अठ्ठ्याहत्तर आणि एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त त्र्याऐंशी हजार सातशे बावीस महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. त्यांच्या याद्या प्राप्त झाल्या असून त्यानुसार आता अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू केली आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी रमेश काटकर यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेत धनाढ्य विशेषतः कुटुंबाचे वार्षिक अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिला देखील आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने इन्कम टॅक्स विभागाला यापूर्वीच पत्रव्यवहार केला आहे. राज्यातील अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या कुटुंबांची यादी मागितली आहे. त्यानुसार लाडकी बहीण योजनेतील आणखी अंदाजे पन्नास लाखांवर महिला अपात्र ठरतील असा अंदाज वर्तवला जात आहे.